हिंदू धर्मयोद्धा आमदार संग्राम जगताप उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला. अहिल्यानगर ते संभाजीनगर निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांबाबत आमदार संग्राम जगताप यांनी वेधले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लक्ष. देशाचे गृहमंत्री अमित शहा आज पाच ऑक्टोबर रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते लोणी येथे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण तसेच विखे कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पांचे शुभारंभ, त्यानंतर कोपरगाव येथे कोल्हे कारखान्याच्या सी एन जी प्रकल्पाचे व विविध प्रकल्पांचा शुभारंभ होणार आहे. त्यासाठी अमित शहा अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांच्या समवेत मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. याप्रसंगी जिल्ह्यातील भाजप व अजित पवार गटाच्या आमदारांनी त्यांचे स्वागत करून हजेरी लावली. याप्रसंगी अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांनी गृहमंत्री अमित शहा यांचे शिर्डी विमानतळावर स्वागत केले. त्यानंतर त्यांनी आपले नेते अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे अहिल्यानगर ते संभाजीनगर निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांबाबत लक्ष वेधले. याप्रसंगी दादांनी देखील तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून रस्त्याचे काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान अहिल्यानगर शहरातील घडामोडींबाबत आमदार संग्राम जगताप आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यात बंद दाराआड काय चर्चा झाली हे मात्र समजू शकले नाही.